लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. मुंबईत लोकसभेच्या सहा जागा आहेत. मुंबई शिवसेना, भाजप आणि काँग्रेस यांची पारंपरिक मतदारसंघ आहेत. मनसेला मानणाराही मतदार वर्ग आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत मुंबई कोणाची होणार याकडे आतापासूनच सर्वांचं लक्ष लागणार आहे.
मुंबई कुणाची? मुंबईत घुमणार कुणाचा आवाज? भाजप शिवसेनेला मिळतील समान जागा? मुस्लिम मतं कुणाकडे जाणार? दलित मतांवर कोण होणार स्वार? वंचित आघाडी उघडणार का खातं? लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे. मुंबईतील राजकीय वातावरण तापू लागलंय. राजकारणाचे प्रमुख केंद्र असलेल्या मुंबईतील राजकारण नाक्या नाक्यावर बदलतं. गेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघापैकी प्रत्येकी तीन जागा भाजप शिवसेना युतीला मिळाल्या. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसेला मुंबईत भोपळा देखील फोडता आला नाही. कधी काँग्रेस तर कधी भाजपा यांच्याकडे झुकलेल्या दक्षिण मुंबईत जितकी हिंदू मतं निर्णायक ठरतात तितकीच मुस्लिम मतही निर्णायक आहेत. दोन हजार चौदा पूर्वी हा मतदारसंघ भाजपकडे होता. दोन हजार चौदा मध्ये दक्षिण मुंबई हा शिवसेनेच्या वाट्याला गेला आणि तिथून अरविंद सावंत निवडून आले. त्यांनी काँग्रेसचे मिलिंद देवरा यांचा पराभव केला. गेल्या निवडणुकीत मनसेची मतं शिवसेनेकडे वळली होती. संमिश्र आणि कामगार वस्ती असलेल्या या मतदारसंघातून शिवसेनेचे राहुल शेवाळे यांनी बाजी मारली. राहुल शेवाळे यांनी काँग्रेसचे एकनाथ गायकवाड यांचा पराभव केला. उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघातून राहुल शेवाळे यांना पुन्हा उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे रामदास आठवले नाराज झालेत.
ज्या वेळेला निवडणूक प्रत्यक्ष जाहीर होईल तेव्हा मग जाहीर कार्यक्रम सुरू होतील, मुलाखती सुरू होतील आणि मग आपल्या प्रश्नाला मी माझी उत्तरं देत राहील.
शिवसेना पूर्ण तयार आहे.
एकदम.
तो जो हमारी सतारा की सीट थी, ये रिपब्लिकन पार्टी की कोटे वाली थी, रिपब्लिकन पार्टी को जो मिली थी ये शिवसेना की कोटे की थी. तो भी शिवसेना की जिम्मेदारी थी और है भी कि अगर मैंने दक्षिण मध्य मुंबई में चुनाव लड़ने का अगर इच्छा व्यक्त की है तो शिवसेना ने बहुत बड़े आनंद से उद्धव ठाकरे जी ने मुझे वो सीट छोड़नी चाहिए. राहुल शेवाले पर अन्याय करने की भूमिका मेरी तो नहीं है, लेकिन पूरे महाराष्ट्र का वो वोट आपको मिलने वाला है. तो रिपब्लिकन पार्टी को एक आधी सीट छोड़ने के लिए इतना हिचकिचाने की कोई आवश्यकता तो नहीं है.
काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ असलेल्या उत्तर मध्य मुंबईतून भाजपच्या पूनम महाजन यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा पराभव करत हा मतदारसंघ जिंकून घेतला. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघ हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ समजला जातो. या मतदारसंघातून गजानन कीर्तिकर दोनदा निवडून आलेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे गजानन कीर्तिकर यांनी काँग्रेसचे गुरुदास कामत यांचा पराभव केला. संमिश्र दलित आणि मध्यम वर्ग असलेल्या उत्तर पूर्व मतदारसंघ हा भाजपचा मतदारसंघ राहिलाय. गेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर पूर्व मुंबईतून भाजपचे किरीट सोमय्या यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय दीना पाटील यांचा पराभव केला.
भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाचे कार्यकर्ते येत्या काही दिवसात मैदानात परत उतरणार, घरोघरी जाणार. अनुभव तर हा आहे की राजकीय पक्ष तयार असेल पण मतदारही तयार आहेत, त्यांचं मानस तयार झालं आहे. फिर एक बार modi सरकार.
उत्तर मुंबई हा नेहमीच भाजपचा परंपरागत मतदारसंघ राहिलाय. या मतदारसंघातून राम नाईक पाच वेळा लोकसभेवर निवडून गेले. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे गोपाळ शेट्टी हे विक्रमी मतांनी निवडून आलेत. त्यांनी काँग्रेसचे संजय निरुपम यांचा दणदणीत पराभव केला. निवडणुकीत मुंबई पुन्हा शिवसेना भाजपकडे जाणार का हे मतदार ठरवतील. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.